बोला पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माझे अजत्वे जन्मने, अक्रियताची कर्म करणे, हे अविकार जो जाणे परममुक्त, तो चालिला संगे न चळे, देहीचा देहा ना कळे, मग पंचत्वी तव मिळे माझ्याची रूपी. श्रोते हो, माऊली याचा आपल्याला भावार्थ समजवतात. माझे अजत्व कायम असून जन्म घेणे व अकर्तृत्व कायम असून कर्म करणे असे जे हे माझे निर्विकार स्वरूप व अलिप्तत्व जो निशंक जाणतो तोच परममुक्त होय. असे जाणणारा देहाच्या संबंधाने जरी चालतोसा व्यवहार करीत आहे असा दिसला तरी तो तत्वतः चालत नाही, कारण तो आसक्तिरहित झाला आहे आणि त्याने देह धारण केला तरी देहभावाने आकळीला जात नाही. मग मेल्यावर माझ्या स्वरूपातच येऊन मिळतो. एरवी परापर न सोचिती, जे कामना शून्य होती, वाटाके वेळी न वसती क्रोधाची या, सदा मियाची आथिले, माझी या सेवा जे आले, की आत्मबोधे तोषले वीतराग जे, जे तपोतेजाची राशी, एकायतन ज्ञानासी, जे पवित्रता तीर्थासी तीर्थरूप, ते मद्भावा सहजे आले, मी तेची ते होऊन ठेले, जे मज तया उरले पदर नाही. सांगे पितळेची गंधी काळीक, जे फिटली होय निशक, तै सुवर्ण काई आणीक जोडू जाईजे. तैसे यमनियमी कडसले, जे तपोज्ञाने चोखाळले, मी तेची जे जाहले, येत संशयो कायसा. श्रोते हो, माऊली याचा आपल्याला भावार्थ समजवतात. एरवी मागील व पुढील विषयाविषयक जे शोक करीत नाहीत आणि जे विषय वासनारहित झालेले असतात ते कोणत्याही वेळेस क्रोधाच्या मार्गाला जात नाही. जे नेहमी माझ्या स्वरूपाच्या प्राप्तीमुळे संपन्न व धन्य असतात आणि माझ्याच सेवेसाठी ज्याचे जीवन जगणे आहे किंवा जे आत्मज्ञानाच्या दृढबोधाने संतोष पावलेले, जे विषयप्रतिरहित आहेत, जे तपाच्या तेजाच्या राशी असतात किंवा ज्ञानाचे केवळ एकमेव आश्रय असतात अथवा ते तीर्थालाही पवित्र करणारे मूर्तिमंत तीर्थच असतात, ते माझ्या स्वरूपात सहजच येऊन मिळतात. म्हणजे ते मद्रूपच होऊन राहतात. त्यांच्यात व माझ्यात वस्तुता भेदाचा पडदाच उरत नाही.
सांग बरे की पितळेचा गंज व कळकटपणा हे दोन दोष पूर्णतः नाहीसे झाले तर मग सोने संपादन करण्यास दुसरीकडे गेले पाहिजे काय? तर नाही, कारण तेच सोने. त्याचप्रमाणे जे यम नियमादी अष्टांग योगात पारंगत होऊन निघाले आणि तपाने व ज्ञानाने शुद्ध झाले आहेत ते मद्रूपच झाले, त्याविषयी तुला संशय कसला? एरवी तरी पाहे जे जैसा माझ्या ठाई भजती तया मीही तैसाची भजे. देखे मनुष्य जात सकळ हे स्वभावता भजनशीळ झाले असे केवळ माझ्याची ठाई. परिज्ञाने विन नाशिले जे बुद्धिभेदाशी आले तेनेची त्या कल्पिले अनेकत्व. मनोनी अभेदी भेदू देखिती यया अनाम्या नामे ठेविती देवी देवो म्हणती अचरताते. जे सर्वत्र सदा सम तेत विभाग अधमोत्तम मतिवशे संभ्रम विवंचिती. श्रोते हो, माऊली याचा आपल्याला भावार्थ समजवतात. याशिवाय सहज विचार करून पाहिले तर जे या ज्या भक्तिभावाने मला भजतात त्या प्रमाणातच मीही त्यांच्यावर प्रीती करतो. हे पहा, जेवढे म्हणून मनुष्य प्राणी आहेत त्या मनुष्य मात्राचाच मी आत्मा आहे आणि सर्व जीवांची स्वाभाविक प्रवृत्ती ही आत्म्यावरच प्रेम करण्याकडे असते. अर्थात सर्व जीव माझेच भक्त आहेत हे खरे, परंतु त्या ज्ञान नसल्यामुळे त्यांचे सर्व वाया जाते. ते असे की आपण परमात्मा रूपच आहोत हेच न समजल्यामुळे बुद्धीची ठिकाणी भेद उत्पन्न होऊन मी जे एक आहे त्या त्या माझे ठिकाणी ते अनेकत्वाची कल्पना करतात. म्हणून जेथे वास्तविक अभेद आहे त्या सर्व भूतमात्राशी अभिन्न असलेल्या स्वरूपाच्या ठिकाणी भेद पाहतात. मी जो नामरहित आहे त्या मला अनेक नावे देतात आणि तत्वता मी शब्दातील असताना मला कोणी देव कोणी देवी असे म्हणतात. जे सर्वत्र म्हणजे सर्व व्यापक, देश परिच्छेदरहित, सदा नेहमी सर्व काळ असणारे, काल परिच्छेद रहित आणि सम सर्व वस्तुता अधिष्ठान रूपाने साधारण समव्याप्त वस्तुपरिच्छेद रहित आहे. त्या चैतन्याच्या ठिकाणी भेदभ्रांतीने युक्त असलेल्या बुद्धीला यश होऊन जे श्रेष्ठ कनिष्ठ चांगला वाईट अशी निवड करतात. मग नाना हेतू प्रकारे यथोचित उपचारे मानिली देवतांतरे उपासिती. जेथ जे जे उपेक्षित ते तैसेची पावती समस्त परी ते कर्मफळ निश्चित ओळखतू. वाचून देते घेते आणिक निभ्रांत नाही सम्यक येथ कर्मची फळसूचक मनुष्यलोकी. जैसे क्षेत्री जे पेरिजे ते वाचूनी आन निपजे का पाहिजे तेची देखिजे दर्पणाधारे.
ना तरी कडिया तळवटी, जैसा आपुलाची बोलू किरीटी, पडी साधू होऊनी उठी निमित्त योगे. तैसा समस्त या भजना, मी साक्षीभूत पै अर्जुना, येत प्रतिफळे भावना आपुलाली. श्रोते हो, माऊली याचा आपल्याला भावार्थ समजवतात. एकदा भेद निश्चित झाला म्हणजे मग मनात नाना हेतू धारण करून त्यांनी मानलेल्या अनेक देवतांच्या यथाविधी अनुरूप उपचारांनी उपासना करतात. ज्या उपासनेने ज्यांचे मनात जे इच्छित असते ते सर्व त्यांना तसेच प्राप्त होते, परंतु ते सर्व त्यांच्या कर्माचेच फळ आहे असे तू निश्चयाने समज. खरोखर पाहता देणारा आणि घेणारा कर्माशिवाय निसंशय दुसरा कोणी नसून या मनुष्यलोकी केवळ कर्मच फलप्राप्ती करून देणारे आहे. जसे शेत जमिनीत जे धान्य पेरावे त्या वाचून दुसरे उत्पन्न व्हायचे नाही, किंवा आरशात जे पाहावे तेच त्या दृष्टीस पडते, किंवा अर्जुना डोंगराच्या कड्याखाली ज्याप्रमाणे आपलाच बोललेला शब्द काही कारणावशात प्रतिध्वनीच्या रूपाने उमटतो, त्याचप्रमाणे अर्जुना या सर्व उपासनांना मी केवळ साक्षीभूत आहे. या उपासनेत जशा ज्यांच्या भावना असतील तशा त्या फलद्रूप होतात. आता याची परी जाण चारी हे वर्ण सृजिले म्या गुण कर्म विभागे, जे प्रकृतीचे नि आधारे गुणाचे नि व्यभिचारे, कर्मे तदनुसारे विवंचितली. येत एकची हे धनुष्य पाणी परी झाले गा चहुवर्णी, ऐशी गुणकर्म कडसणी केली सहजे. म्हणून ऐके पार्था हे वर्णभेद संस्था, मी करता नव्हे सर्वथा याची लागे. श्रोते हो, माऊली याचा आपल्याला भावार्थ समजवतात. आता ह्याचप्रमाणे असे तू लक्षात घे की हे जे चार वर्ण आहेत तेही त्यांच्या गतकल्पीय गुण व कर्माच्या संस्कार विभागानुरूप मीच ते उत्पन्न केले आहेत असे तू समज. कारण त्या चारही वर्णाच्या प्रस्तुताच्या कर्माची आपल्याला निरनिराळ्या प्रकृती धर्माने आणि गुणाच्या तारतम्याने मी व्यवस्था केली आहे. अर्जुना, हे सर्व लोक वस्तुता येथे एकच खरे, वस्तुता येथे एकच खरे, पण चतुर्वर्णात्मक झाले. त्यांच्या गुणकर्माच्या विचाराने योगाने त्यांच्या वर्णाश्रमाची निवड व व्यवस्था स्वभावताच केलेली आहे. म्हणून अर्जुना एक गुणकर्मानुरूपच ही वर्णभेदाची व्यवस्था असल्यामुळे वास्तविक पाहिले तर त्या चातुर्वर्ण्य संस्थेचा मी मुळीच करता नाही. हे मजचिस्तव जाहले परिम्या नाही केले, ऐसे जेने जाणितले तो सुटला गा. माऊली म्हणतात, ही वर्णभेद संस्था जरी माझ्यापासून झाली आहे, म्हणजे माझ्या सत्तेने झाली आहे, तरी ती मी केली नाही असे ज्याने तत्वता जाणले तोच कर्मबंधनातून सुटला, मुक्त झाला.
मागील मुमुक्षु जे होते तीही एशिया जाणोनी माते कर्मे केली समस्ते धनुर्धरा. परी ते बीजे जैसी दधली नुगवतीची पेरिली तैशी कर्मे परितया झाली मोक्ष हेतू. येत अनेक एक अर्जुना हे कर्मा कर्म विवंचना आपुलिये चाडे सज्ञाना योग्यु नोहे. श्रोते हो, माऊली याचा आपल्याला भावार्थ समजवतात. 84. अर्जुना, पूर्वीचे जे मुमुक्ष झाले त्यांनी अशा प्रकारेच जाणून सर्व कर्मे केली, परंतु ज्याप्रमाणे भाजले बीज पेरले तरी मुळीच उगवत नाही, त्याप्रमाणे त्यांची निष्काम कर्मेच खरी, पण त्यांना मोक्ष प्राप्तीस परंपरेने कारणीभूत झाली. आता अर्जुना, त्यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे कर्म आणि अकर्म आहे ह्याचा विचार आपल्या आपल्यातच मताने बुद्धिमानानुसार ठरविता येईल असा नाही. गोपाल कृष्ण भगवान की जय.